नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती माणुसकी दाखवून देणारा असा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एका मुलाने एका गरीब भाजी विकणाऱ्या आजीसाठी जे काही केलं आहे ते पाहून तुम्ही देखील या मुलाचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहावा लागेल. संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच जर तुम्ही हा व्हिडिओ आमच्या फेसबुक पेज व्हायरल मराठीला पाहत असाल तर तिथे देखील तुम्हाला या ओरिजिनल व्हिडिओची लिंक भेटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा नक्की पहा, खूप सुंदर असा हा व्हिडिओ आहे. तर चला पाहूया आपण या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक गरीब आजी रस्त्यावरती भाजी विकताना दिसत आहे, पण दोन लोक त्या आजीला तिथून हकलून देण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण काहीतरी जागेचा प्रश्न वगैरे असू शकतो. हे पाहून एका मुलाने चक्क त्या आजीसाठी रस्त्यावरती सर्कस केली, म्हणजे लोकांना असं काहीतरी वेगळं कला करून दाखवली. नंतर त्याने लोकांकडून पैसे गोळा केले व ते पैसे घेऊन तो त्या आजीकडे गेला. त्याने आजीची सर्व भाजी विकत घेतली व भाजीचे सर्व पैसे त्याने त्या आजीला दिले. तो पहिल्यांदा तर घेतलेली भाजी घेऊन चालला होता. नंतर त्याने त्या आजीला ती सर्व भाजी परत केली व फक्त थोडीशी भाजी घेऊन तिथून निघून गेला. हे सर्व पाहून ती आजी मात्र खूप भावूक झाली व रडू लागली. मित्रांनो, या मुलाने त्या गरीब आजीसाठी केलेला हा सर्व प्रकार पाहून इंटरनेटवर मात्र या मुलावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. व्हिडिओला लाखो लोकांनी लाईक केला आहे, तसेच हजारो लोकांनी आपली कमेंट देखील केली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.